डॉक्टर महावीर सिंग चव्हाण गोंडगावकर यांना राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी सेवा योजनेचे संचालक, मूळचे गोंडगाव, तालुका भडगाव येथील रहिवासी डॉक्टर महावीर सिंग चव्हाण यांना नाशिक येथील कार्ड संस्थेचा केंद्राई भूषण राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झाला आहे. शेती संशोधन तसेच जनजागृती कार्याची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. राज्यातील उद्योग, सहकार, पत्रकार, पर्यावरण क्षेत्रातील दहा मान्यवरांना पुरस्कार हा पुरस्कार दिला जातो. दिनांक सव्वीस जानेवारी रोजी सेवाभावी केंद्राचे सदस्य वसंत शिंदे यांनी या पुरस्काराची घोषणा केली असून डॉक्टर महावीर सिंग चव्हाण हे बत्तीस वर्षापासून राहुरी विद्यापीठ सेवेत कार्यरत आहेत. या निवडीबद्दल गोंडगावचे आन बाण आणि शान असलेले डॉक्टर महावीर सिंग चव्हाण यांचे दिव्य महाराष्ट्र न्यूजचे उपसंपादक पत्रकार सतीश पाटील व मित्रमंडळी, ग्रामस्थ त्यांच्याकडून अभिनंदन वर्षाव होत आहेत. सतीश पाटील, Divya Maharashtra News, गोंडगाव.